सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. काल एका माझ्या ओबीसी बांधवानं नदीत उडी मारून आत्महत्या केली. सर्वप्रथम त्या माझ्या बांधवाला भावपूर्ण श्रद्धांजली. तर सर्वांनाच माझी विनंती, कुणीसुद्धा आत्महत्या करू नका, कारण आपलंच घर उघड्यावर पडतं, आपली लेकरं बाळं उघड्यावर पडतात, आपले बायका पोरं पोरकी होतात. ह्या राजकीय नेत्यांना काय रे, त्यांचं राजकारणच करायचं पडलेलं असतंय. ती काडी टाकून मोकळी होणार आणि राजकारण करत बसणार. आपली गोरगरिबाची घरं मातीत जाते ती, आणि आपल्या पोटात ही राजकीय नेते ते निर्माण करून ते निर्माण करून आपल्याला डिप्रेशनमध्ये घेऊन जातात, टेन्शनमध्ये घेऊन जातात आणि मग आपण आत्महत्या करतो. तर तसं कुणीसुद्धा करू नका, कारण ह्यांना फक्त राजकारण करायचं, आपल्या जीवाशी काही देणं घेणं नाही. तुम्हाला वाटत असेल की ही घरी भेटायला आले, काल लगेच त्यांच्या घ त्या ओबीसी बांधवाच्या घरी जाऊन त्यांच्या फॅमिलीला भेट दिली. अरे तुम्ही काही त्यांचं सांत्वन करायला म्हणजे तुमची राजकीय पोळी भाजायला तुम्ही तिथं गेलात. अरे तुम्हाला जर जनतेचं कल्याणच करायचं पडलं होतं, तुम्हाला स सांत्वनच करायचं होतं, तर संतोष भैया देशमुखच्या हत्या झाली, त्यांच्या का घरी गेला नाही तुम्ही सांत्वन करायला? ती सूर्व सूर्यवंशी भाऊंच्या घरी का गेला नाही सांत्वन करायला? ज्ञानेश्वरी ताई ताई मुंडेंच्या घरी का सांत्वन करायला गेला नाही? तुम्ही जनसेवा करता, समाजसेवा करता, तर मग तुम्हाला काय अडचण होती का? तुम्ही जातीभेद करता, तुम्ही जातीभेद करता रे. आणि तुम्हाला असं वाटतंय की आपल्या आपल्या समाजाला धरून चाललं का आपण निवडून येतोय आणि निवडून आले की, अरे तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्ही असं गोरगरिबाला काही हुलीवर घालून त्यांच्या मरणा जीवन जीवनाशी खेळू नका. कारण तुम्ही होऊन होऊन काय होणार? आमदार होचाल, मंत्री होचाल, लयत लय मुख्यमंत्री होचाल, पंतप्रधान तरी नाही ना होणार. मग आता तरी समजून घ्या रे तुम्ही. अरे तुम्ही गोरगरिबाची अशी मातीत घरं घालू नका आणि त्यांची लेकरं बाळं उघड्यावर टाकू नका, तुम्हाला देव माफ करणार नाही. राजकीय पोळी भाजण्यासाठी तुमचं ही सगळी जी खिळी आहे ती बंद करा, वेळेत बंद करा. ह्याला हे काल जी ज्या ओबीसी बांधवानं माझ्या आत्महत्या केली त्याला सर्वस्व जबाबदार छगन भुजबळ, लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे तुम्हीच आहे.
तुम्हीच वारंवार त्यांना असं रोष त्यांच्या पोटात निर्माण केला, त्यांच्या पोटात असं जातीभेद निर्माण केला आणि त्यांना डिप्रेशनमध्ये घेऊन गेला आणि त्या बिचाऱ्यांना आत्महत्या केली. तुम्हाला लाजा वाटू द्या रे, लाजा वाटू द्या भाड्यानो. तुम्ही समाजासाठी काय करणार आहे? तुमच्याच्यानं समाजासाठी काही होणार नाही. आणि अरे छगन भुजबळ, मराठ्यांच्या लेकरांना जर मिळाला म्हणून तुझ्या एवढी अंगाची आग आग करून घे लागला आणि मराठ्यांच्या लेकरांचा जार रद्द व्हावं म्हणून तू कोर्टात चालला. तू येऊ, तू कोर्टात जा, रस्त्यावरली लढाई कर किंवा तू आंदोलन कर, आमची कशी बी तयारी. तू कोर्टात गेला का आम्ही कोर्टात जाणार, तू रस्त्यावर उतरला का आम्ही पण रस्त्यावर उतरणार, तू आंदोलन केलं का आम्ही पण आंदोलन करणार, तू मोर्चा काढला का आम्ही पण मोर्चा काढणार. पण सुरुवात तू केली, शेवट आम्ही करणार. अरे छगन भुजबळ, तुझं वय काय, तू करतोय काय, हे जर तुला अक्कल जरा तरी पाहिजे का नाही? का तू तरुण पिढीला आत्महत्याला प्रवृत्त करायला लागला? अरे तुला लाज वाटायला पाहिजे. तू तरुण पिढीला एक चांगला संदेश देऊन मरणा का असलं भडकावून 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 सगळ्या समाजात तेढ निर्माण निर्माण करायला लागला. हा, तुझ्या वयाला शोभत नाही, अरे तुझ्या इमेजला शोभत नाही. हे सगळं तू थांबवलं पाहिजे छगन भुजबळ, ही सगळं तू थांबवलं पाहिजे. आणि तू काय म्हणतो, तुम्हाला ई डब्ल्यू एस राज्याचं दहा टक्के आणि ओपनमधलं पन्नास टक्के आरक्षण नको का? अरे तू कोण आम्हाला विचारणार नको का? बिना भरूच्या ते आमचं आम्ही बघू काय करायचं आणि काय नाही. तू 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 तुझं तुझं बघ. तू काड्याची पेटी घेऊन पेटवत जी सुटलाय ती पहिलं बंद कर. आणि तुला वाटतंय ना, तू म्हणला ना की मला असं वाटतं की तुम्हाला ई डब्ल्यू एस राज्याचं दहा टक्के आणि ओपनमधलं पन्नास टक्के आरक्षण नको का? तुमच्या सुशिक्षित लोकांनी मला उत्तर द्यावं, अडाणी लोकांकडून अपेक्षा नाही. अरे तुला अडाणी लोकांनी, अडाणीच आहे माझा जरांगे पाटील, त्याच माझ्या भावानं तुला असं घायला घायला आणलंय, तुला असं सशाला जाऊ का माशाला जाऊ झालंय आणि तू त्यांनाच अडाणी म्हणतो. तू विचार कर, जरांगे पाटील अडाणी असून अख्खं महाराष्ट्र हलवलाय त्यांनी, अख्खा महाराष्ट्र हलवलाय. मग तू विचार कर, जर मराठ्यांच्या शिकलेल्याच्या जर नादी लागला तर तुझं काय होईल?
आणि आमच्यात पण शिकलेली आहे तीच, पण तुला एकटं जरांगे पाटीलच बास आहे रे. आणि तुला काय, तू फक्त जरांगे पाटलावर टीका टिपणी, तू शिकलेला नाही आणि तुला हिंदी येत नाही आणि तुला ही येत नाही आणि तुला ती येत नाही. अरे तुला त्यानं घेणंच काय आहे? तुला वाकवलं ना जरांगे पाटलानं, अडाणी असू दे पण तुला वाकवलं ना, मग बास की अजून काय पाहिजे? आणि एक लक्षात ठेव छगन भुजबळ, तू शिकलेला असला तर तू विकलेला आहे. तुझे जे हे चाललंय सगळं ते पैशावर चाललंय तुझं सगळं. तू काही समाजाचं कल्याण करणाऱ्यातला नाही आणि तू काही जनतेला नीट राहू देणार नाही. तू जाती जातीमध्ये तुम्ही लोक, तू ती लक्ष्या नवण्या, तुम्ही जाती जातीमध्ये फक्त ते निर्माण करणार, भांडणं लावणार आणि बघत बसणार आणि तुमची राजकीय पोळी भाजून घेणार. तुम्ही काही ओबीसी नेताय काय रे? तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. त्या गोरगरीब जनतेला टेन्शनमध्ये घेऊन जाता, त्यांना आत्महत्येला प्रवृत्त करता. अरे लाज वाटली पाहिजे तुमच्या जीवाला, लाज. आज त्यांचं घर पोरकं झालं, तुम्ही लोकांनी केलं, तुम्ही लोक त्याच्या आत्महत्येला कारण आहात. तुम्हाला वाटू देऊ नका, या गोष्टी कुणाला कळत नाही. एक मराठा कोटी मराठा, मराठा एकजुटचा विजय.